चाललंय कारभारणीचं?
टिकली लावती या.
आताशी नवऱ्याला लावती होय. होय ग.
मग काय तर.
लगा लय चेहरा फ्रेश ठेवलाय.
फ्रेश आहे का?
मग काय लागा.
आता ध्यानात आलं टिकली तर टिकली मागाशीच पडलेली आंघोळ करताना ध्यानात आलं तर.
होय का?
पण लक्षात राहिलं नाही ना, चपाती लाटायची होत्या म्हणून.
असं का? लगा आज गणपती येणार आहे इथं. गणपती बाप्पाचं आगमन होतंय आज.
हो. मग काय तर मोदक बनवू की.
हा? होय.
आज नाही तर उद्या. हा.
असं होय.
हम्म.
लक्का.
जेवाय देऊ का तुम्हाला?
काय केलं जेवायला कालवण?
चपाती केल्या ते आणि शिकरण चपाती बनवायचं.
कधी मग?
आता लगेच देते.
द्या मग, नाही काय अडचण.
चालू मध्येच करायचं.
बघा, आणि बाजार उचलून ठेव की.
ठेवायचंय.
काय म्हणती? तूप होय. कशाला? ताट उचलायच ताई, ताटात एवढं पाणी होती ती का ग?
जबरदस्त.
थोडं थोडं पाणी घ्यायचं. खोकतंय, खोकून द्या.
खोकं द्या, पाण्यातच खेळतंय.
पाण्यात खेळतंय तर काय. तुला खोकल्याचं औषध आहेत का ग? का तापाचं आहे?
खोकल्याचं नाही. औषध आता नाही, ते तापाचं आहे फक्त. आता कुठलं औषध बाकी पाजायचं नाही.
मग दुकानातल्या मेडिकल मधलं चालणार का गोळ्या तिला खोकल्याच्या? होय स्वरा, खोकल्याच्या गोळ्या आणू का मग?
तिला कारल्याचा पाला पाजायचा.
कारल्याचा पाला नाही, तुम्हाला एक सांगतो तसं करा. हा, ही करा, काय म्हणते त्याला, हा आपलं ह्याचा ही तुळशीचा पाला आहे का नाही? होय.
पाजू होय.
हा, पाजायचा का? हा.
मला लगेच देऊ का जेवायला?
आता ही उचलून ठेवा अगोदर बाजार. अजून तुम्ही काहीच केलं नाही लागा, उघडायला लागा, गेली लाईट.
एक लाईट लाईट जाऊ.
बिस्किटचा पुडा उचलून. आता बिस्किटचा पुडा काय तुझी गरज, तुला गरज नाही बिस्किट पुडाची. हा का आहे?
नाही हो.
टाक्याला टाक्याला का लागतं तीच असं.
आहे.
हा, आता 3 महिने झालं.
पोरगी कुठं कुठं फिरली या?
गोल फिरली अगं. खेळते आज जातो की पाळणा आणतो की.
पाळणा तर महत्वाचा, हात दुखून येतोय रातभर घेऊन.
आणतो की आज. आज आणतो की जाऊ, आज पाळण्याच आणतो. हा करणार आहे का स्वयंपाक करायचा अजून वय?
नाही.
मग?
झालं की तुम्हाला जेवाय देते या.
द्या मग, चला. शिकरण कशात करणार?
तुझ्या ताटातच.
मग तसं शिकरण करते ती का?
हो. ए, औषध तर ठेव.
बघा हे.
तुम्ही एकटंच खायलाय ना, मग डबल काय करू?
लगा लगा, अवघड आहे लगा.
डबल बेसन पोळी मग करायला.
आता विहिरीची लाईट गेली का?
हो. आता गेली विहिरीवरची लाईट. चला, अजून लय काम आहे. बाळाचं धुवायची ती.
बाळाला आंघोळ पाणी ठेवायला पाहिजे, त्या दोघी कुठं
औषध नाही ही पाजायचं तुला, कारल्याचं पाला चा खायचा किंवा तुळशीचं आहे का नाही ही करायचं कडवून किंवा हळद कडवून प्यायची, काय घरगुती उपाय करायचं.
रडते ती का मग? तू शहाणा आहे की नाही?
शाळेत जाणार का आज? शाळेत नाही जाणार ती होय?
आज कशा सुट्टी आहे तुला माहिती? सुट्टी कशाची काल बाळा?
गणपतीची.
हा.
ती नाही औषध, ती तापाचं आहे, ती नाही घ्यायचं.
औषधीचं पाहिजे.
गाणं म्हण की गणपतीचं मग.
हा.
आमच्या पप्पाने गणपती आणला.
हा, इथं कर. हा, इथं इथं, हा, उभा राहा तिथं.
हं, कर.
हा, इकडं बघून.
पप्पाकडे बघून कर.
हा, काय?
आमच्या पप्पाने गणपती
आमच्या पप्पा गणपती बाप्पा
आणला.
आणि पार्वती.
माधव.
लकू लकू बघतोय चांगला. हा.
इकडे इकडे बघत इकडं.
आम्ही मला रशीला.
जा.
अवघड आहे.
जेवली ना आता.
दप्तरावरती कसं काय बघा, एकदम साधं सिंपल आणि थोडक्यात.
खायला लय नाही त्याच्यामुळे तुमच्या पुरतंच म्हणलं.
आज आईचा उपास सुटायचा आहे, आईच करायची, आईला पाहिजे.
त्यांची ती करणार आहेत हाताने.
असंच होय.
हो, मी म्हणलं तशी कर, तर नको म्हणलं.
अयो.
नाही खोकला इथं.
काय एका उजूड तुझा चेहराच पडला.
हो, जायचं संध्याकाळ गणपतीला जावा. बरोबर, जावा आता.
बघ, किती थोडक्यात केलं.
मग काय?
हा, किती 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 किती.
टाकू का नको?
हा, त्या टूप टाकते ती का?
हो.
टाक टाक.
तुम्हाला आवडतच टाकते, नाही तर नसतं तर नाही आवडत टाकत.
टाक की. तर काय माहित टाकते ती का त्यात, मला माहित नाही.
टाकते ती तूप.
आवड आहे काय झालं असं मस्तपैकी जेवण आज काय केलंय? शिकरण चपाती होय. कालू ना काय केलं होय?
हम्म. बेसन पोळी करायची, पण तुम्ही आता जेवाय बसला ना लगेच.
हम्म.
खायचं कधी होत तेव्हा.
बर.
तुम्ही तर जेवून घ्या.
आईचं का व्हायचं? आई काय करते?
आणि कपडे.
होय, बर.
जायचंय कृपाला. चित्रा वहिनीच्या जायचंय खुरपायला, मग कपडे धुते ती. जेवा. त्यांना बी जेवायचं, उपास अडकतेल्या. हरताळकीचा उपास त्यांचं मी नव्हतं धरलं. हा, जेवा तुम्ही.
मी तर जेवणारच आहे की.
जेवा की मग काय अडवलंय मी तुम्ही?
हा. हे काय जेवाय बसलं, कसं असं केलंय काय ह्याला चिरलं?
हो.
खायला का तो आहे हे?
मग काय, तसंच करते ती.
हा.
शॉर्टकट मध्ये.
शॉर्टकट मध्ये.
हा, एवढा टायमिंग आहे का आम्हाला?
काय लागा हे असं नसावं. आता दुपारच्याला काय कोण असतो हे जरा सकाळच.
अहो, बेसन पोळी करायची आहे की.
बेसन पोळीन काय होणार आहे?
चपाती नाही तर भाकरी काय तर करायचं नाश्ता. मला परत जेवायला करायचं अजून, आता काय एवढं नाश्ता.
चपाती, शिकरण, बघा मस्तपैकी जेवण आहे. तुमच्याकडे काय सांगा हरताळकीच.
उपास सोडायला काय बनवलंय तुम्ही? आम्ही बनवले शिकरण आणि चपाती आणि पापड भाजायचं होतं पण नाही तर भाजलं.
तळ की पापड मग.
आता उशीर झालाय ना, नाही तर तळायचंच होतं. ते सकाळचं म्हणले असंच होतं, डबा द्यायचा होता करून, डबा दिला करून चपात्याचा.
हा.
स्वामीनी उठली या, तिचं बघायचं आता म्हणून.
स्वामीनीच काय बघायचं आता?
आता उठली, तिला नको आहे काय आंघोळी घालायला. आंघोळीचं टायमिंग झालं की आता 10 वाजता आली असतील की.
होय, तिला मालिश ही करताना तेलाची.
बिना मालिशीची आहे, मालिश करायची करायचं. दूध तुम्हाला पाहिजे का बस?
दूध बाद झालं, पण ती तेल वापरते ती कुठलं?
राळीचं होय.
कशाचं?
राळीचं होय.
हा.
नाही, खोबरेल तेलच वापरतो, आणायचं राळीचं तेल.
परत आणखीन ही वापरायचं काय म्हणते ती?
काय?
त्यांनी मुलं उजळ, चेहरा उजळ पडतो, काय वापरायचं?
हळद नाही होय.
काय कमी काय ती एक मला कमी वाचली ती म्या.
हळद. हा.
हळद, हा, काय त्रास सांगितलंय. हा.
पोरगी हो म्हणते तो का? हो म्हणती पप्पा तर हो म्हणती या.
झालं का तुझं? उठली म्हटलं तुझं झालं झालं.
नाही, तुम्हाला पाणी द्यायचं अजून होतंय वय. डोकं विचारायचं असंच अवतार ठेवायला लागते सकाळच्या पारी. कुणाला जेवायला वय? कपडे चाललेत की धुवायचे, कपडे धुता धुता येतील का? कपडे धुतले येणारच आहे ते की. मग या सर्वांनी जेवायला. मग आमच्यात आज केलंय शिकरण चपाती एकदम साध्या पद्धतीवर, कारण ह्यांच्या आत्या आलती. म्हणा की काहीतरी.
गेली लाईट. तुझा चेहराच फिका पडतोय लगेच लगेचच. असू दे.
त्यांच्या आत्या काल आलती बघा, त्यामुळे आता केळ दिली त्यांना शिकरण बनवून. शिकरण तर झालं.
या जेवाय सगळेजण.
आणि या जेवायला.